नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागणी विरोधात मंत्री भुजबळ मैदानात. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानात उपोषणाला बसलेत. ओबीसीतून आरक्षणाच्या मुख्य मागणीसाठी ते आरक्षणाला बसलेत. मात्र आता मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणी विरोधात मंत्री छगन भुजबळ हे मैदानात उतरलेत. छगन भुजबळ यांनी म्हटलंय की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही. मंडळ आयोगानं यापूर्वीच सांगितलंय की मराठा समाज हा पुढारलेला समाज असून त्यांना आरक्षण देता येणार नाही. चार आयोगानं म्हटलंय की सामाजिक दृष्ट्या मराठा समाज हा मागास नाहीये. यासोबतच भुजबळांनी स्पष्ट म्हटलंय की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही. गायकवाड आयोगाच्या अहवालानंतर सगळेजण हे सुप्रीम कोर्टात त्यावेळी गेले. हेच सुप्रीम कोर्टानं देखील त्यावेळी म्हटलं होतं. सुप्रीम कोर्टानं निकाल देत म्हटले की हा समाज आर्थिकदृष्ट्या काही मागासलेला असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल, परंतु हा समाज सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही. यावेळी छगन भुजबळ हे कोर्टाच्या निकालाची प्रत दाखवताना दिसले. यासोबतच त्यांनी कोर्टाचा निकालही वाचून दाखवला. पुढे छगन भुजबळ म्हणाले की मराठा समाज मागास नसल्यानं कुणबी हे देखील ओबीसीत येऊ शकत नाहीत. सारथीच्या माध्यमातून जे ओबीसींना मिळतं ते मराठा समाजाला देण्यात आलंय, 100% देण्यात आलेलं आहे. जर ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात आले तर आम्ही रस्त्यावर उतरू, असा थेट इशारा ओबीसी समाजानं दिलाय.